तर व्याज द्यायला तयार आहे.
नाही, मला असं वाटतं का बनवाबनवी होऊ नये. माझं समाधान करायची गरज नाही, शेतकऱ्यांचं समाधान व्हावं ह्या अपेक्षा आहे. शेतकऱ्या बनवाबनवी होऊ नये, बनवाबनवी करताय हे मी म्हणत नाही, तुम्ही नीट ऐका.
सरकार काय बनवा बनवी करतंय?
बनवाबनवी होऊ नये, माझा समाधानाची गोष्ट नाही आहे, सरकारचं समाधान झालं पाहिजे. श्रेय आणि राजकारण याच्यात न होता एक निखळ मनानं मला वाटतं आपण या आंदोलनाकडे पाहणं गरजेचं आहे. कारण आक्रोश होता लोकांमध्ये, मोठ्या प्रकारचं वेदना होत्या म्हणून लोक रस्त्यावर आले, नसता तर ते आले नसते. त्याच्यानं याच्यात राजकीय हा भाग काढून टाकला पाहिजे. श्रेयवादाचं बच्चू कडूला फायदा होईल का, तो असा होईल का, हे न पाहता हे पूर्ण श्रेय सरकारनं घ्यावं. त्यांनी खऱ्या अर्थानं अशा प्रकारची बनवाबनवी न करता का बा 2 वर्षानं करू, 3 वर्षानं करू. एकतर पहिलेच मुख्यमंत्र्याच्या बद्दल लोक असे बोलतात का ही कर्जमाफी निवडणुकीच्या अगोदर होईल, लाडकी बहिणीसारखं केलं जाईल. हा जो त्यांच्यावर आरोप आहे तो पुसून टाकण्याची योग्य वेळ त्यांच्याकडे आहे. ते खरे तर आता तुम्ही ते आरोप लागलेले धुवून टाकू शकता आणि तशा पद्धतीने समोर आले तर निश्चितच महाराष्ट्र तुम्हाला डोक्यावर घेईल.
बावनकुळे यांचं असं म्हणणं होतं की सरकारला रोख रकमेची गरज आहे.
कशी कशी रणनीती, बैठकीची रणनीती कशा पद्धतीने राहील?
आता रोख रकमेची गरज आहे.
या तुम्ही बैठकीला जाताय, कशा पद्धतीनं?
ज्या प्रकारे म्हणजे आता शेतकरी अडचणीमध्ये आहे, अतिवृष्टी झालेली आहे, तर त्यांना आम्ही थेट अनुदानाच्या माध्यमातून रोख रक्कम द्या.
हा मूर्खपणा आहे, लक्षात घ्या. देणारी मदत 2-5 हजाराची आहे, ते तर तेलंगणा तसंही देतंय, भावांतर योजना MP देतं. तुम्ही मुख्यमंत्री महोदय असं बोलू नका प्लीज, तुमच्या तोंडातून हे वाक्य चांगलं दिसत नाही. भावांतर योजना तुम्ही खरेदी केंद्र सुरू केले का? नाही केले. 2000त सोयाबीन विकावं लागली, हे चित्र तुम्ही पाहिलं का? 3000त 4000त कापूस विकावा लागला, याची तुम्हाला खंत वाटतं का? भावांतर योजना बाजूचं राज्य MP देतं, कुठेही माल विका पण MSP एवढे पैसे ते देणार, अशी योजना आखतं, ते तुमच्यापेक्षा जास्त करतं, हे विचार लक्षात घ्या. सगळ्यात जास्त देशात महाराष्ट्रातला शेतकरी अडचणीत आहे इतर राज्यापेक्षा. तेलंगणा दुष्काळ नाही पडो, काही नाही पडलं तरी प्रत्येक पिकामागं एकरामागं 5000 देतं, हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि कर्जाचं टेन्शन घेऊन डोक्यावर घेऊन तो कसा जगणार आहे, कसा जगेल तुम्ही सांगा. दुसरी आवक आहे का त्याच्याकडे? आणि तुम्हीच म्हटलं होतं मंत्री महोदयांनी, मुख्यमंत्र्यांनी का मी जेव्हा आंदोलन केलं होतं तर तेव्हा त्यांनी म्हटलं का आता मी कर्जमाफी केली, उद्या दुष्काळ पडला तर काय करू, मग पुन्हा करावं लागेल. आता मुख्यमंत्र्याचे शब्द खरे नाही व्हायला पाहिजे होते, ते खरे झाले, दुष्काळ पडला. तुम्ही बोललेले शब्द पुन्हा आठवा मुख्यमंत्री महोदय, आणि ते बोलले त्याच्यावर विसर पडू देऊ नका, एवढीच इच्छा आहे.
आजचा दिवस ऐतिहासिक राहील,
बरं, कशी रणनीती कशी बैठकीची आहे या सरकारला तुम्ही सामोरं जाता?
रणनीतीचा काही गरज नाही, मला वाटतं नीती चांगली आहे आमची, तेवढं फार महत्वाचं आहे.
आजचा दिवस शेतकऱ्यांसाठी ऐतिहासिक राहील असं वाटतं.
बिलकुल ते देवाभाऊवर अवलंबून आहे.